Digital arrest, cyber fraud, honey trap यासारखे शब्द आपण रोज बातम्यांमधून ऐकतोय. कुणाला पाच लाख, कुणाला तीस, तर कुणाला कोटीला गंडा घातल्याच्या अनेक बातम्या या महिन्याभरात येऊन गेल्यात. सर्वसामान्य व्यक्ती ते सरकारी अधिकाऱ्यांपर्यंत वकील, नेते मंडळी या digital arrest सायबर फ्रॉडचे शिकार झालेत. सायबर गुन्ह्यांना आटोक्यात आणण्यासाठी आणि सायबर गुन्हेगारांवर वचक बसवण्यासाठी पोलिसांकडून वेगवेगळ्या तंत्रज्ञानाचा वापर सुद्धा केला जातो. मात्र गुन्ह्यांच्या संख्या काही कमी होत नाहीये, उलट वाढतच चालली आहे. अशी एक घटना आता नाशिकमध्ये सुद्धा समोर आली आहे. येथील चार नागरिकांना काही सायबर भामट्यांनी digital arrest करून तब्बल एक कोटी अठ्ठावीस लाख रुपयांचा गंडा घातलाय. यामध्ये व्यावसायिक, वकील आणि एका महिलेचाही समावेश आहे, ज्यांची मोठ्या प्रमाणात लूट करण्यात आली आहे. पण नेमकं हे प्रकरण काय आहे, digital arrest कसं केलं जातं, यातून कशा प्रकारे लूट केली गेली आहे, या सगळ्यांची माहिती देणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. तर आधी digital arrest काय असतं हे थोडक्यात जाणून घेऊयात. digital arrest म्हणजे डिजिटल स्वरूपात केलेली अटक. या प्रकारात अनोळखी व्यक्ती फोन करून आपण पोलीस किंवा ईडी सीबीआयचा अधिकारी बोलत असल्याचं सांगून तुम्हाला ड्रग्ज किंवा मग मनी लॉन्ड्रिंगच्या गुन्ह्यात digital arrest करत असल्याचं सांगतो. तुम्हाला जेलमध्ये टाकण्याची धमकीही देतो. मेसेज तर कधी व्हिडिओ कॉल करून तुमच्यावर वॉच ठेवली जाते. कधी तुम्हाला ते परदेशात तुम्ही सामान पाठवलं असल्याचं सांगतात, तर कधी तुम्ही दहशतवाद्यांना मदत करत असल्याची धमकी देतात. जर तुम्ही त्याला विरोध केला आणि सांगितलं की अशा कोणत्याही प्रकरणात सहभागी नाही, तर ते तुम्हाला तुमच्या Aadhaar card, PAN card, bank अकाउंटच्या details पाठवतात. त्यामुळे तुम्हाला त्या व्यक्तीवर विश्वास बसतो. त्यानंतर ती व्यक्ती तुमच्यावर गुन्हा दाखल केला गेला असल्याचं भासवतो आणि जामीन मिळवून देण्याच्या नावाखाली पैशाचीही मागणी करतो. अनेक लोक या मागणीला बळी पडतात आणि त्या सायबर भामट्याच्या जाळ्यात अडकत जातात. त्याच भीतीचा फायदा घेत हे सायबर चोर लोकांना कोट्यावधींचा गंडा घालत असतात. प्रत्यक्षात पोलिसांकडून अशा कोणत्याही प्रकारची digital arrest केली जात नाही. भारतात पोलीस हे व्यक्तीच्या ठिकाणी जाऊनच त्या व्यक्तीला अटक करू शकतात आणि पोलीस प्रशासन या गोष्टीची वारंवार जनजागृती करत असतात. तरीही अनेक लोक या सायबर गुन्हेगारांच्या डिजिटल अरेस्टच्या भीतीला घाबरून स्वतःचं लाखोंचं नुकसान करून घेतात. नाशिकच्या त्या चार जणांसोबतही अशाच प्रकारची घटना घडली आहे. यातील पहिली घटना ही सावरकर नगरच्या ट्रान्सपोर्ट व्यावसायिकासोबत घडली आहे. या व्यावसायिकाचा नाशिकमध्ये मालाची वाहतूक करण्याचा मोठा व्यवसाय आहे, ज्याचं कनेक्शन देशातील अनेक मोठमोठ्या व्यावसायिकांसोबत आहे. एक दिवस त्याला अनोळखी नंबरवरून फोन आला, ज्यामध्ये मुंबई क्राईम ब्रांचचा अधिकारी बोलत असल्याचं सांगण्यात आलं. आपल्याला पोलिसांचा फोन का आला असावा अशा चिंतेत तो व्यावसायिक पडला. तेव्हा पुढे तुमचा अटक वॉरंट काढण्यात आला असल्याचं सांगून त्या व्यावसायिकाला digital arrest करत असल्याचं सांगितलं. जेव्हा व्यावसायिकाने त्या सायबर भामट्याला विचारलं की कोणत्या गुन्ह्यात अटक केली जाते, तेव्हा तुम्ही दहशतवाद्यांना पैसे पुरवतात, त्यामुळे तुमच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असल्याचं सांगण्यात आलं आणि जामीन मिळवून देण्याच्या नावाखाली त्याने व्यावसायिकाकडे पन्नास लाख रुपयांची मागणी केली.
विश्वास बसावा म्हणून त्या सायबर भामट्याने व्यावसायिकाला व्हिडिओ कॉल केला, ज्यामध्ये त्याने पोलिसांची वर्दी घातलेली होती. याच व्हिडिओ कॉलमध्ये त्याने काही बनावट डॉक्युमेंट्सही दाखवले आणि तुमच्या बँक खात्यावरून दहशतवादी संघटनांना पैसे पुरवले असल्याचं सांगितलं. तेव्हा व्यावसायिकाने नकार दिला, पण त्या सायबर चोराने तुमच्या आधार नंबरचा वापर करून बनावट खाते उघडले गेले असल्याचं त्या व्यावसायिकाला सांगितलं. त्यामुळे तो व्यावसायिक जास्त घाबरला आणि त्याने पंचवीस पंचवीस लाख करत दोन टप्प्यात त्या सायबर भामट्याला पैसे पाठवले सुद्धा. पण पुढे जेव्हा कोणतीही नोटीस किंवा पावती आली नाही तेव्हा त्याला आपली फसवणूक झाली असल्याचं कळालं. अशीच दुसरी घटना गंगापूर रोडवरील एका वकिलासोबत घडली आहे. त्यांनाही असाच फोन आला होता, ज्यामध्ये त्यांना एन I A अधिकारी बोलतोय असं सांगण्यात आलं होतं. त्यांच्या विरोधातही दहशतवाद्यांना पैसे पुरवल्याच्या गुन्ह्यात अटक वॉरंट असल्याची भीती दाखवण्यात आली. प्रकरण मिटवण्यासाठी त्याच्याकडून दोन टप्प्यात छत्तीस लाख सहासष्ट हजार रुपये उकळण्यात आले. तर तिसऱ्या प्रकरणात टागोर नगरातील एका गृहिणीला सीबीआयचा अधिकारी बोलत असल्याचं सांगून टेरर फंडिंग केल्याच्या खोट्या गुन्ह्याखाली तेहतीस लाख रुपये भरण्यास भाग पाडले. तिला तिच्या आधार कार्ड आणि सिम कार्डचा टेरर फंडिंगसाठी वापर झाल्याची भीती घालवण्यात आली होती. आणि चौथ्या प्रकरणातही एक महिलेला गंडा घालण्यात आला. या महिलेला तर दिल्ली क्राईम ब्रांचचा अधिकारी असल्याचं सांगून संपर्क केला गेला आणि अटक होणार असल्याची भीती दाखवून नऊ लाख अडोतीस हजार रुपये ऑनलाईन ट्रान्सफर करण्यास भाग पाडले. या चारही प्रकरणात सेम पॅटर्न फॉलो करून या सायबर भामट्यांनी एक कोटी अठ्ठावीस लाखांना गंडा घातलाय. त्यांनी आधी खोट्या गुन्ह्याची भीती दाखवली आणि नंतर सुटकेच्या नावाखाली लाखो रुपयांची फसवणूक केली. विश्वास बसवण्यासाठी व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून वर्दीतील पोलीस अधिकारी बोलत असल्याचं भासवलं गेलं आणि बनावट कागदपत्रे, खोटे स्टॅम्प्स, बनावट लोगोचा वापर केला गेला. सध्या नाशिकच्या सायबर पोलीस पथकाकडून या घटनांचा तपास केला जातोय. पण या घटनांमुळे पुन्हा एकदा सायबर सुरक्षेचा प्रश्न उपस्थित झालाय. याआधीही नाशिकमध्ये डिजिटल अरेस्टच्या अनेक घटना घडल्या होत्या. त्यातील काही घटनांमध्येच पोलीस यंत्रणेला यश आलंय. जून महिन्याच्या अखेरीस झालेल्या घटनेतही दहा लाखांची फसवणूक केली गेली होती, ज्यामध्ये फक्त तीन लाख बावीस हजार रुपये परत मिळवता आले होते. आता नाशिक सायबर पोलिसांपुढे एक कोटी अठ्ठावीस लाख रुपये मिळवण्याचं मोठं आव्हान आहे. त्याचबरोबर नागरिकांच्या सुरक्षेवरही ठोस उपाय शोधण्याचं कठीण काम पोलिसांसमोर आहे. नागरिकांचीही तेवढीच जबाबदारी आहे की त्यांनी अशा सायबर भामट्यांना बळी न पडता अशा प्रकरणात तात्काळ पोलिसांचीच मदत घ्यावी, जेणेकरून आर्थिक नुकसान होणार नाही. त्यासाठी पोलिसांकडून वन नाईन थ्री झिरो आणि वन नाईन फोर फाईव्ह हे दोन टोल फ्री नंबर चालू करण्यात आले आहेत. त्यामुळे कोणी तुम्हाला खोट्या माहिती देऊन भूलथाप मारत असेल आणि पैशाची मागणी करत असेल तर लगेच या दोन नंबरची मदत तुम्ही घेऊ शकता. बाकी तुम्हाला या डिजिटल अरेस्टच्या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा आणि ही माहिती तुमच्या कुटुंबातील सदस्यांना, मित्रांना आणि नातेवाईकांना नक्की शेअर करा. धन्यवाद.